आमदार एकनाथ शिंदे साहेबांचं इथे आगमन झालेलं आहे.
काय अशी प्रगती केली होय आमच्या ठाण्याने, कारण विशेष करून.
ठाण्याची आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या प्रगतीमध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आहे असेच महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं इथे आगमन झालेलं आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे सच्चे शिष्य आणि ठाण्याचे भूषण, ज्यांनी ठाण्याचं नाव हे फक्त महाराष्ट्रातच नव्हे, भारतातच नव्हे तर संपूर्ण जगभरामध्ये रोशन केलेलं आहे, असे आपल्या सगळ्यांचे लाडके सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं आगमन झालेलं आहे. शिंदे साहेबांच्या समोर आपण नऊ थर लावण्याची विनंती मी आता ओम साई सेवा मंडळाला करणार आहे. आपण हे नऊ थर लावायचे आहेत, परंतु महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी राजकीय हंडी ज्यांनी फोडून खऱ्या अर्थानं विश्वविक्रम केला ते म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब इथे आलेले आहेत. मी विनंती करणार आहे की आपण थर लावायचे आहेत आणि साहेबांच्या समोरच आपण नऊ थरांच्या या विश्वविक्रमाची बरोबरी करायची आहे. खास संकल्प प्रतिष्ठानच्या वतीनं जसं साहेबांनी एक अतिशय मोठी योजना या महाराष्ट्राला दिली, सगळ्या बहिणींना दिली, ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांनी आपल्या फक्त योजनांचे ढग नाही जमा केले तर खऱ्या अर्थानं त्यांच्या बँक खात्यांमध्ये या योजनेच्या लाभाचा पाऊस सुद्धा पाडला. सो असे आपल्या सगळ्यांचेच लाडके मुख्यमंत्री इथे आलेले आहेत आणि संकल्प प्रतिष्ठान सुद्धा मागे न राहता आपल्या आमदार रवींद्र फाटक साहेबांनी सुद्धा लाडक्या बहिणींसाठी खास या ठिकाणी सन्मान हंडीचं आयोजन केलेलं आहे आणि या हंडीच्या माध्यमातून अनेक महिलांना आपण इथे सन्मान हंडीचा मान दिलेला आहे. मी गोविंदाला विनंती करणार आहे की आपण या ठिकाणी हे थर लावायचे आहेत.
साहेबांना पुढे जायचं असल्यामुळे आपण गोविंदा लगेच लावा प्लीज जरा.
मी या ठिकाणी विनंती करणार आहे आपल्या महाराष्ट्राचे हे ओम साई मित्रमंडळ, ओम साई सेवा मंडळ, जय जय शिवाजी,
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी बोल बजरंग बोल बजरंग.
बली की जय, बली की जय.
सगळ्या गोविंदांना खूप खूप शुभेच्छा. खरं म्हणजे आज पूर्ण सकाळपासूनच मुंबई, ठाणा, महाराष्ट्रामध्ये गोविंदा उत्सवांचं अतिशय जल्लोषात स्वागत होत आहे, हंड्या फोडतायत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे गोविंदा उत्सव हा धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी मोठा केला आणि टेंभी नाक्याला उत्सव सुरू झाला, मग सगळीकडे त्या उत्सवाचं एक व्यापक स्वरूप आपण प्राप्त झालेलं पाहतोय. आणि म्हणून जेवढ्या हंड्या गोविंदा येतात टेंभी नाक्याला सलामी देऊन मग बाकी पुढे जाऊन हंड्या फोडतात. हा आजवरचा इतिहास आणि परंपरा आहे. आणि म्हणून मी धर्मवीर आनंद दिघे साहेबांना देखील विनम्र अभिवादन करतो. त्यांनी या उत्सवाला स्वरूप दिलं आणि आपले सण उत्सव परंपरा पुढे सुरू ठेवण्याचा एक प्रेरणा आणि ऊर्जा दिली. आणि म्हणून आज रवी फाटक यांच्याकडे देखील आपण गेले अनेक वर्ष दहीहंडी उत्सव, गणेशोत्सव, नवरात्रोत्सव, अजून कुठला आहे सगळे उत्सव, दिवाळी पहाट, सगळे उत्सव म्हणजे सगळे सण उत्सव परंपरा हे आपल्या जोपासल्या पाहिजे.
दिवाळी पहाट,
मला आठवतंय जेव्हा आम्ही दोन वर्षापूर्वी सरकार स्थापन केलं, तुमच्या मनातलं, सर्वसामान्यांच्या मनातलं, तेव्हा सगळे सण उत्सव बंद होते ना, सगळे सण उत्सवांना बंदी होती. मला वाटतं पहिलाच उत्सव गोविंदाचा आला आणि आम्ही सगळे निर्बंध उठवून टाकले, सगळे सण जोरात साजरे होऊ लागले. शेवटी हे गोविंदा काही एका दिवसाचा खेळ नाहीये, हा याला वर्षभर सराव करावा लागतो. आमच्या काळात पाच थर म्हणजे शेवट, आता दहा दहा थर लावायला लागले लोक. आज एवढी प्रॅक्टिस करतायत, सराव करतायत आणि टॅक्टिस आणि प्रॅक्टिस या दोन्ही गोष्टी आज आपण पाहतोय. आणि म्हणून आज आपला गोविंदा फक्त महाराष्ट्रात नाही, देशात नाही, तर साता समुद्र पलीकडे गेला. आपले गोविंदा स्पेनला जायला लागले, हे आपल्यासाठी मोठी अचीवमेंट आहे. प्रो गोविंदा आपण सुरू केला, आज साहसी खेळात गोविंदाचा आपण समावेश केला. गोविंदाला कधी सुट्टी होती का? आपण सुट्टी दिली. सगळं गोविंदांचा इन्शुरन्स आपण काढला, विमा काढला.
आणि आज एक गोविंदाला देखील एक मोठं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. म्हणून या लोकांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम सरकार पूर्णपणे करतंय. सरकार हे सर्वसामान्यांचं आहे. मगाशी तुम्ही लेक लाडकी, आपली माझी लाडकी बहीण योजना, या ठिकाणी लाडक्या बहिणींसाठी खास सन्मान हंडी आहे आणि त्या हंडी नक्की फोडतील. आमच्या लाडक्या बहिणी हुशार आहेत. आता मगाशी एक फोडली हंडी. आणि म्हणून जसं आम्ही सरकारने विविध योजना दिल्या, लाडकी बहीण दिली, तसं सुरक्षित बहीण पण आम्ही देणार. आणि जे जे मस्ती करतील त्यांना फाशीशिवाय दुसरी सजा नाही आहे. आणि म्हणून गुन्हेगाराला माफी नाही, चुकीला माफी नाही. आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो. आता गोविंदा कुठला आहे? शिवाशेट्टी नाही, आपल्या कुठला आहे? ओम साई. ओम साई किती थर लावणार आहेत? नऊ थर. बापरे. सावकाश सावकाश, काळजी करू नका. आरामात आरामात आरामात, आरामशीर. आता सुरक्षित गोविंदा आहे. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. रवी शेठ, आता आपल्याला पुढची मॅटिंग, मॅट आणि वरती आपलं सेफ्टी नेट सगळं सुरक्षित आहे. आणि आता आपलं हेल्मेट आहे. आता येणारी आपली पुढची विधानसभेची हंडी आपल्याला फोडायची आहे आणि त्यासाठी जोरदार सराव करून ठेवा. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. ओम साई मित्रमंडळाला देखील मनापासून शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी इथे वेळात वेळ काढून हजेरी लावली आणि त्याचबरोबर त्यांनी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. खरं तर आपल्या जवळच्या लोकांचे हा आभार मानायचे नसतात. ठाण्यातील ठाणे भूषण आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचे मनापासून आभार.
Thank you. खूप मजा आली आणि असेच हसत राहा आणि आनंदी राहा आणि ही मानाची हंडी.
साऊंड नकोय, कुणाचीही अनाउन्समेंट नकोय, कुणाचाही आरडाओरडा नकोय, कारण ते दृष्टीहीन आहेत. त्यांना त्यांच्या जे त्यांचे गाईड आहेत किंवा त्यांचे जे प्रशिक्षक आहेत त्यांच्या सूचना त्यांच्या कानापर्यंत पोहोचणं फार महत्वाचं आहे. त्यामुळे सगळ्यांनी शांतता राखावी ही विनंती. नयन फाउंडेशन, मी तुम्हाला विनंती करतो की आपण थर रचायला सुरुवात करावी.
कॅमेरा थोडा सांभाळून, कॅमेरा थोडा सांभाळून, कॅमेरा कॅमेरा नाही नाही.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांचं इथे आगमन झालेलं आहे. ठाण्याचे भूषण.
हर तरफ है ये शोर, आया गोकुल का चोर, आज हम लोग मस्ती करेगा, आज हम लोग मस्ती करेगा. कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े, कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े, आज गड़बड़ घोटाला चलेगा. हर तरफ है ये शोर, आया गोकुल का चोर, आज हम लोग मस्ती करेगा. कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े, कहीं नैना जोड़े, आज गड़बड़ घोटाला चलेगा।
आहेत, ज्या महिला गोविंदा आलेल्या आहेत त्यांनी देखील आधी थर रचले, त्यानंतर पुरुषांनी थर रचले. पण तुम्हाला माहितीये का तुमचं आमचं रक्षण कोण करतं? पोलीस
तुझे लगता खराब, मुझे लगता बुरा, सौदा इश्क दा जो है तेरा। आ आ ऐवे सेट तू ना हो, परे हट let me go.
करना तू मूड मेरा आ, आ.
ओ दिल को तूने छुआ, ओ जट सेंटी हुआ, ओ दिल को तूने छुआ, जट सेंटी हुआ, मेरे नाल कर ले जरा.
Yes yes okay, thank you. धन्यवाद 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 डीजे. एक सेकंड सर, एकदा डीजे गणेश यांच्यासाठी परत एकदा जोरदार टाळ्या. धन्यवाद. आणि आता पुढील गेस्ट, इनके बारे में मैं आपको कुछ बताना चाहता हूं. लेडीज एंड जेंटलमैन, भामला फाउंडेशन की यूथ डायरेक्टर और यूनाइटेड नेशंस की यूथ एम्बेसडर रह चुकी है और प्रधानमंत्री जी ने भी इनकी बहुत तारीफ.
मी
लवकर बक्षीस घ्यायला यायचंय.
चला चाटदेव खुश हो गए ना? गब्बर खुश हुआ. चलो.
पुढे पुढे. मग आवाज पाहिजे, आवाज. महिलांना कायम साथ देणारा कोण? कोण? नक्की. आणि ही साथ तुम्हाला कायम राहणार आहे या ठिकाणी.
विदिशा मस्कर आलेले आहेत. रंग माझा वेगळा याच्या अभिनेत्री, जरा जोरदार टाळ्याने स्वागत करायचं आहे. त्यांच्या अभिनयाने सगळ्या मुंबई शहराला भुरळ घातलेली आहे आणि या अभिनेत्री खरंच आज प्रकाशदादांच्या आशीर्वादानं आज या रंगमंचावर आपल्याला समोरासमोर पाहायला मिळत आहेत, ज्याला आपण जिवंत म्हणतो, लाईव्ह म्हणतो, असं लाईव्ह जरा जोरदार स्वागत करायचं आहे. आणि विदिशा ताईंना मी विनंती करेन की आपण शुभेच्छा द्यायच्या आहेत.
सगळ्यात आधी तुमच्या स्वतःसाठी जोरात टाळ्या वाजवा एकदा, कारण अ, ही मेहनत आत्ताची नाही आहे, एक दोन आठवड्यांची नाही आहे. मला माहिती आहे तुम्ही खूप महिने याच्यासाठी प्रॅक्टिस करताय आणि हे जे काही करताय म्हणजे जिथे माझी नजरही जात नाही तिथे तुम्ही पोहोचताय, तर अ, त्यासाठी तुमचं खूप खूप अभिनंदन आणि तुमचं खूप खूप कौतुक. अ, खूप छान वाटतंय तुमची एनर्जी बघून, तुमचा उत्साह बघून. माझं ना महिला वर्गावर विशेष प्रेम आहे, तुमचं पण आहे ना, म्हणून म्हणून मला माहिती आहे ते, म्हणून माझं पण आहे. तुमचं सगळ्यात जास्त मला कौतुक करावं असं वाटतंय. म्हणजे जिकडे आपण म्हणतो की अं, म्हणजे अ- असं म्हण आधी लोक म्हणायचे की बाबा महिलांचं हेच काम आहे आणि तेच काम आहे, तिथे तिथे तुम्ही आज एवढं बाहेर येऊन हंड्या फोडताय, थरवर थर लावताय, मुलांना टक्कर देताय. Keep it up. आणि एकदा जोरदार टाळ्या तुमच्यासाठी.
पण मी आधी मुलांचं कौतुक केलं ना, नंतर मुलींचं कौतुक व्हायला नको का? नाही काय घाबरता का त्यांना? पण हा उत्साह बघून खरंच खूप छान वाटतंय. अं, तुम्ही काही केलं नाही, तुम्ही हंड्या फोडताय.
विश्वासजी.
Thank you, thank you so much. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. अजून खूप हंड्या फोडा.